Akot शहरात दुर्गामाता विसर्जन मिरवणूक भव्यदिव्य वातावरणात काढण्यात आली. एकोणसाठ मंडळांचा सहभाग, महिलांचा मोठा गजर, गुलाल पुष्पांची उधळण आणि पोलिसांचा काटेकोर बंदोबस्त यामुळे मिरवणूक शांततेत व निर्विघ्न पार पडली. Akot शहर बुधवारी दुर्गामातामय झाले होते. तब्बल एकोणसाठ सार्वजनिक दुर्गोत्सव मंडळाच्या सहभागाने दुर्गामाता विसर्जनाची भव्य मिरवणूक जल्लोषात काढण्यात आली. सोनू चौकातून सुरू झालेल्या मिरवणुकीत जयस्तंभ चौक, गोल बाजार, बडा अलावा, बळीराम चौक, शिवाजीनगर, सोमवार वेस आदी प्रमुख मार्गांवर उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. या मिरवणुकीत महिलांचा सहभाग विशेषत्वाने लक्षणीय ठरला. पारंपरिक ढोल ताशांसह आधुनिक वाद्यांच्या तालावर तरुणाईने थिरकून गुलाल व फुलांची उधळण करत वातावरण रंगवले. स्थानिक नागरिकांनी मिरवणुकीत सहभागी भाविकांसाठी फराळ व शुद्ध पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करून सेवा दिली. Akot शहर संवेदनशील असल्याने पोलीस विभागाने काटेकोर बंदोबस्त ठेवला होता. पोलीस अधीक्षक अर्जित चांडक, अपर पोलीस अधीक्षक चंद्रकांत रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली S D P O Nikhil Patil यांच्यासह जिल्ह्यातील व ग्रामीण ठाण्याचे अधिकारी कर्मचारी मिळून जवळपास हजारावर पोलीस तैनात होते. त्यामुळे कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. अखेरची ही मिरवणूक उत्साह, जल्लोष आणि शांततेत पार पडली. भक्तिभाव, महिला शक्तीचा गजर आणि नागरिकांच्या सहकार्यामुळे यंदाचा दुर्गोत्सव अकोटच्या इतिहासात एक वेगळा ठसा उमटवून गेला.